नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे, नवविवाहित जोडप्यांकडून होणाऱ्या चुका. आपण सगळे आयुष्यात एकदा तरी ती सुंदर वेळ जगतो जेव्हा ढोल ताशाच्या गजरात, दिव्याच्या रोषणाईत आणि हजारो लोकांच्या साक्षीने आपल्या एका नव्या प्रवासाला सुरुवात होते. लग्न एक स्वप्न आणि हे स्वप्न पूर्ण करण्याच्या ओढीमध्ये आपण अनेक महिने जगतो. पण या सोहळ्याची धूम जेव्हा संपते तेव्हा खरी कसोटी सुरू होते. दोन व्यक्ती, दोन भिन्न कुटुंब, दोन भिन्न विचार, दोन भिन्न सवयी आणि आता एकाच छताखाली एकाच स्वप्नात एक म्हणून जगायचं आहे. ही नवी सुरुवात खूप रोमांचक असते यात शंकाच नाही. पण या सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये, म्हणजे लग्नानंतरचे पहिले दोन ते सहा महिने, आपण नकळत काही अशा चुका करतो ज्याचा परिणाम आपल्या संपूर्ण वैवाहिक आयुष्यावर होतो. अनेकदा या चुका अगदी क्षुल्लक वाटतात, पण त्याची मुळे खोलवर रुजतात आणि नात्याला आतून पोखरून टाकतात. जर आपण या सुरुवातीच्या काळात नात्याचा पाया मजबूत केला नाही तर आयुष्यभर संघर्ष करावा लागतो. म्हणूनच आज आपण अशा काही महत्त्वाच्या आणि वारंवार होणाऱ्या चुकांवर बोलणार आहोत आणि त्या कशा टाळायच्या यावरही चर्चा करणार आहोत. कारण तुमचं नातं फक्त एक दोन वर्षाचं नाही तर जन्मोजन्मीचं आहे आणि या सुंदर प्रवासाची सुरुवात आपण एका मजबूत आणि आनंदी नोटवर करूया. चला तर मग सुरू करूया. सर्वात मोठी आणि पहिली चूक जी जवळपास प्रत्येक नवविवाहित जोडपं करतं ती म्हणजे जोडीदाराला बदलण्याचा प्रयत्न करणे. पहा, तुम्ही दोघं वेगवेगळ्या वातावरणातून, वेगवेगळ्या चालीरीतीमधून आलेले आहात, त्यामुळे तुमच्यात मतभेद असणारच. पण होतं काय, आपल्याला जोडीदाराची एखादी सवय आवडली नाही की आपण लगेच नाही, हे असं नाही, तू माझ्या पद्धतीने बदल असा आग्रह धरायला लागतो. अनेकदा आपण बायकोला माझ्या घरच्यांसारखी वाग किंवा नवऱ्याला तू माझ्या वडिलांसारखं नाही अशा तुलना करून पाहतो. पण प्रत्येकाची वाढ आणि सवय वेगवेगळ्या असतात. तुम्ही तुमच्या जोडीदाराला त्याच्या स्वभावासाठी, त्याच्या गुणांसाठी पसंत केले आहे, मग आता तो तसा का नाही असा प्रश्न विचारण्यात काय अर्थ आहे? दुसऱ्याला बदलण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा त्याला किंवा तिला समजून घेण्याचा आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करा. तुम्ही तुमच्या जोडीदारात बदल घडवून आणू शकत नाही, पण तुम्ही स्वतःमध्ये बदल नक्कीच करू शकता. कारण दुसऱ्याला बदलणे हे जवळपास अशक्य आहे. स्वतःला बदलायला त्रास होतो तर दुसऱ्याला बदलणे तर किती कठीण असेल. दुसऱ्याला समजून घेणं हे चातुर्य असू शकतं, मग स्वतःला समजून घेऊन परिस्थिती स्वीकारणं हे सर्वात मोठं ज्ञान आहे. त्यामुळे ॲक्सेप्ट करा, चेंज करण्याचा प्रयत्न करू नका. तुमच्या जोडीदाराला जसे आहे तसे स्वीकारा. दुसरी चूक जी नात्याला कमकुवत करते ती म्हणजे क्षुल्लक कारणावरून होणारे मोठे भांडण आणि त्यात मीपणा आणणे. नवीन लग्न झाल्यावर थोडं प्रेम, थोडं रुसणं आणि थोडं भांडण हे असतंच. पण जेव्हा ही भांडणं अगदी टीव्हीचा रिमोट, चहाचा कप किंवा कोण जास्त काम करतं यासारख्या क्षुल्लक गोष्टीवरून होतात आणि तुम्ही तुमच्या अहंकारासाठी दोन दोन दिवस बोलणं बंद ठेवता तेव्हा नात्यात दुरावा येतो. अनेकदा या क्षुल्लक भांडणामुळे तुम्ही एक दोन दिवस बोलत नाही आणि तेवढ्यात प्रेम आणि गोडवा कमी होतो. लक्षात ठेवा, भांडण कमीत कमी वेळेत मिटवा. कोणाची चूक असली तरी लगेच स्वारी म्हणा, लगेच माफी मागा. आपली चूक मान्य केल्याने तुमचा मान कमी होत नाही, उलट नात्याचा आदर वाढतो. जर तुम्ही भांडणाच्या वेळी कठोर शब्द वापरले असतील तर तेच शब्द हसून प्रेमाने बोलले असते तर परिस्थिती किती वेगळी असती. रागाला प्रेमाने संपवा, भांडण वाढवू नका, जुन्या गोष्टी उकरून काढू नका, कारण या गोष्टी साठत जातात आणि नातं जड करतात. मोठे व्हा आणि लहान चुका लगेच माफ करा. तुमच्या मीपणापेक्षा तुमचं प्रेम आणि नातं जास्त महत्वाचं आहे. आणि इथेच येते तिसरी चूक, अवास्तव आणि अवास्तविक अपेक्षा. लग्नानंतर जोडपी एकमेकांकडून खूप जास्त अपेक्षा ठेवतात ज्या पूर्ण होणे शक्य नसते. सगळ्यात मोठी अपेक्षा असते ती म्हणजे माझ्या जोडीदाराने माझं मन वाचायला पाहिजे. उदाहरणार्थ, तुम्हाला तुमच्या माहेरी जायचं नसेल पण तुम्ही तोंडाने सांगत नाही, फक्त चेहरा पाडून बसता आणि अपेक्षा करता की त्याने तिने तुमचा मूड ओळखावा. जेव्हा तो ती ओळखू शकत नाही तेव्हा वाद होतो. तुम्ही तुमचा चेहरा वाचू शकला नाही असं बोलून फायदा नाही. ही चूक केवळ महिला नाही तर पुरुषही करतात. त्यांना वाटते तिला कळायला पाहिजे की मला काय हवं आहे. पण लक्षात ठेवा, तुमचा जोडीदार तुमच्या मनातले विचार जाणणारा जादूगर नाही. त्याच्या डोक्यात काय चालले आहे हे तुम्हाला माहीत नसेल, तसेच त्यांनाही तुमचे विचार माहीत नसतात. तुमच्या मनात काय आहे ते स्पष्टपणे बोलून दाखवा. मला आज जायचं नाहीये किंवा मला आज रात्री बाहेर जेवण करायचं आहे असं सरळ सांगा. मन वाचण्याची अपेक्षा ठेवू नका, कम्युनिकेशन करा. तुम्ही जितक्या जास्त आणि अवास्तव अपेक्षा ठेवाल तितकी जास्त निराशा हाती येईल. त्यामुळे वास्तववादी अपेक्षा ठेवा आणि जे हवे आहे ते थेट मागा. चौथी चूक म्हणजे जोडीदाराला गृहीत धरणे. लग्नानंतर आपण एकमेकांना इतके आपले मानतो की त्याचा आदर करायचा विसरतो. अनेकदा नवरदेव बायकोला न विचारता आपल्या मित्रांना किंवा नातेवाईकांना घरी राहायला बोलवतो. त्याला वाटतं ती बायको आहे, सगळं करेल, किंवा मोठी आर्थिक गुंतवणूक करण्यापूर्वी बायकोला विचारले जात नाही. तिला वाटते तो नवरा आहे, त्याला जे योग्य वाटेल ते करेल. हे अत्यंत चुकीचे आहे. मोठे असो वा छोटे, प्रत्येक निर्णय घेताना जोडीदाराचा सल्ला घ्या. तुम्ही जोडीदाराला विचारात न घेता घेतलेला कोणताही निर्णय त्याला किंवा तिला अपमानित झाल्यासारखं वाटू शकतो. हे तर बायकोचं काम आहे किंवा हे तर नवऱ्याचं काम आहे असं म्हणून गृहीत धरू नका. गृहीत धरल्याने समोरच्या व्यक्तीला असे वाटू शकते की त्याचे तुमच्या आयुष्यात काहीच महत्त्व नाही. विचार न करून घेतलेला निर्णय नात्याला सन्मान देतो आणि भागीदारीची भावना वाढवतो. आपल्या जोडीदाराला नेहमी आदर द्या आणि त्यांना प्रत्येक महत्त्वाच्या निर्णयामध्ये सामील करा. आणि पाचवी चूक आहे जास्त मालकी हक्क दाखवणे आणि वैयक्तिक जागेचा अभाव.
लग्न झाल्यावर आपण एक झालो म्हणजे आपल्यात काही मी किंवा माझं राहिलं नाही असा गैरसमज करून घेतो. काही जोडपी इतकी पजेसिव्ह होतात की जोडीदाराला त्याच्या मित्राशी बोलू देत नाहीत किंवा तिच्या मैत्रिणींना भेटू देत नाहीत. त्यांना सतत जोडीदारावर संशय येतो, तो कुठे आहे, ती कोणाशी बोलते. प्रत्येकाला काही वैयक्तिक वेळ, छंद आणि वैयक्तिक जागा आवश्यक असते. ही जागा म्हणजे केवळ शारीरिक अंतर नसते, तर मानसिक स्वातंत्र्य देखील असते. जर नवरा ऑफिसमधून घरी आला आणि त्याला अर्धा तास शांत बसायचे असेल किंवा बायकोला तिच्या आवडत्या सिरियल बघायच्या असतील, तर ती त्यांची वैयक्तिक जागा आहे. त्यांना मोकळीक द्या. तुमचं नातं विश्वासावर आधारलेलं आहे, मालकी हक्कावर नाही. विश्वास ठेवा. त्यांच्यावर दबाव टाकला तर दुरावा निर्माण होईल, प्रेम नाही. एकमेकांचे छंद, आवड आणि मित्रांचे वर्तुळ याचा आदर करा. सहावी महत्वाची चूक जी बऱ्याचदा समोर येते ती आहे पैशाचा ताण आणि खर्चावर नियंत्रण नसणे. लग्नाच्या सुरुवातीला खूप फिरणं, शॉपिंग करणं, एकमेकांना महागड्या वस्तू भेट देणं हे सुरू असतं. यात काहीच गैर नाही, पण जेव्हा तुम्ही बजेट न बनवता खर्च करता तेव्हा लवकरच तुमच्या खिशावर ताण येतो. मग सुरू होते पैशावरून होणारी भांडणं आणि तणाव. नवऱ्याला वाटतं बायको जास्त खर्च करते आणि बायकोला वाटतं तो पैसे वाचवत नाही. अतिशय कंजूसी करणेही चुकीचे आहे आणि अति खर्च करणेही. म्हणून महिन्याचा खर्च ठरवून घ्या. या महिन्यात इतकाच खर्च करायचा हे निश्चित करा आणि त्यानुसार बजेट सांभाळा. यासोबतच काही जोडपी पैशासाठी जास्त कामात गुंतून जोडीदाराला वेळ न देणे हे सुद्धा एक मोठी चूक करतात. पैसे कमवणे महत्वाचे आहे, पण वेळेपेक्षा पैसा मोठा नाही. तुमचं नातं आणि एकमेकांना दिलेला वेळ हा कोणत्याही संपत्तीपेक्षा अमूल्य आहे. त्यामुळे कामातून नात्यासाठी वेळ जरूर काढा. सातवी चूक, कुटुंबाचा किंवा नातेवाईकांचा अति हस्तक्षेप. लग्न म्हणजे दोन व्यक्ती आणि दोन कुटुंब एकत्र येणे, पण याचा अर्थ असा नाही की तुमचे खाजगी आयुष्य आता सार्वजनिक झाले आहे. अनेकदा बायको आपल्या आईवडिलांच्या सल्ल्यानुसार किंवा पद्धतीने घर चालवते किंवा नवरा पूर्णपणे आपल्या आईवर अवलंबून असतो. मम्मी बोलेल तसंच करायचं. पण आता तुम्ही एक नवीन परिवार तयार केला आहे. तुम्ही दोघांनी मिळून तुमच्या घराचे नियम, तुमची जीवनशैली ठरवा. जुन्या पद्धती चांगल्या असतील तर स्वीकारा. प्रत्येक गोष्टीत इतरांना ढवळाढवळ करू देऊ नका. काही निर्णय तुम्ही दोघांनीच घ्यायचे असतात. आम्ही म्हणून एकत्र उभे राहा. जुन्या पद्धती चांगल्या असतील तर स्वीकारा, पण प्रत्येक गोष्टीत इतरांना ढवळाढवळ करू देऊ नका. काही निर्णय तुम्ही दोघांनीच घ्यायचे असतात. आम्ही म्हणून एकत्र उभे राहा, तरच तुमचा परिवार पुढे जाईल. कुटुंबाचा आदर करा, पण त्यांच्या हस्तक्षेपाला सीमा घाला. एका जोडीदाराने दुसऱ्याच्या आईवडिलांबद्दल वाईट बोलणेही टाळा. कुटुंबाचे स्थान महत्वाचे आहे, पण तुमच्या नात्याचे स्थान सर्वोच्च असले पाहिजे. आठवी चूक जी विश्वासाला तडा देते, गुपित ठेवणे. लग्नाआधी तुमच्या आयुष्यात काही महत्वाच्या गोष्टी असतील, उदाहरणार्थ हेल्थ इश्यूज, आर्थिक समस्या किंवा पास्ट लाईफमधील काही सत्य, तर त्या जोडीदारांपासून लपवू नका.
अनेकदा लोक भीतीने गोष्टी लपवतात आणि नंतर सत्य समोर आल्यावर नात्यातील विश्वास पूर्णपणे तुटतो. काही जोडपी दुसऱ्याच्या मोबाईलमध्ये डोकावून पाहतात, कारण त्यांना काहीतरी लपवले जात असल्याचा संशय असतो. विश्वास एकदा तुटला की तो पुन्हा जोडणं खूप कठीण आहे. अनेकदा खूप प्रयत्न करूनही नात्यात पूर्वीसारखा गोडवा येत नाही. म्हणून लग्नापूर्वीच मोकळेपणाने संवाद साधा. कोणतीही गोष्ट लपवण्याची वेळ येऊ देऊ नका. तुमच्या जोडीदाराने विश्वास ठेवल्यानेच तो तुमच्यासोबत आला आहे. हा विश्वास जपून ठेवा. पारदर्शकता ठेवा. तुम्हाला जे काही वाटतं आहे ते मोकळेपणाने बोला, पण कोणत्याही गोष्टीबद्दल खोटे बोलू नका किंवा लपवू नका. आणि शेवटची महत्त्वाची गोष्ट, घरातील कामात मदत न करणे आणि जबाबदारी न वाटून घेणे. जर नवरा बायको दोघेही नोकरी करत असतील तर दोघांनी घरातील काम वाटून घेतले पाहिजेत. कोणी एकच काम करत राहिला तर तो थकून जाईल आणि नात्यात कटुता येईल. अगदी बायको गृहिणी असली तरी नवऱ्याने किमान लहान सहान कामामध्ये मदत करायला हवी. हे माझं काम नाही किंवा हे तर तिचं काम आहे असा विचार करू नका. एकमेकांचे सपोर्ट सिस्टीम बना. एकमेकांच्या कामाची कदर करा. जर तुमच्या जोडीदाराने चहा बनवला असेल तर त्याचे मनापासून आभार माना, त्याच्या कामाचे कौतुक करा. मदत केल्याने प्रेम वाढते, काम कमी होते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे दोघांमध्ये भागीदारीची भावना निर्माण होते. एकमेकांना आधार द्या, तेव्हाच नातं पुढे जाईल. म्हणून लक्षात ठेवा, लग्नानंतरचे हे सुरुवातीचे महिने अत्यंत संवेदनशील आणि चॅलेंजिंग असतात, पण हाच काळ तुमच्या दीर्घकालीन नात्याचा पाया आहे. जर या नऊ चुका टाळून तुम्ही एकमेकांना स्वीकारले, आदर केला, मदत केली आणि प्रेमाने एकत्र राहिलात तर तुमचा पुढचा प्रवास खूप आनंदी होईल. जसं झाडाच्या मुळांना पाणी घातल्यावर ते मजबूत होतं, तसंच तुमचा संसार आहे. या संसाररूपी झाडाची मुळं मजबूत ठेवा, मीपणा संपवा आणि आम्हीपणा आत्मसात करा. नात्यात येणारा कोणताही ताण आम्ही मिळून दूर करू असा विचार करा. हा वैवाहिक जीवनाचा प्रवास खूप सुंदर आहे. याला प्रेमाने आणि समजुतीने जगा, कारण एका सुंदर नात्यात केवळ आकर्षण नाही तर खोलवर रुजलेला आदर आणि विश्वास असतो. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.